विषय भावाचा तुमच्या कसा झालाय, आपण वर्ष झालं बघा ही लाईन बंद केली आपण बेंगलोर. भावानं दिवसभर मोठी गाडी एक दिसत नाही, संध्याकाळी बाग धुळा उठवते ती या कलकत्त्यात. भावानं आठ वाजल्यान बाजार उठलेला आहे मार्केटचा कलकत्त्यात.
हे बघा कचरा कसा वाढलाय ना, एवढा कचरा वाढला बघा गाडीतला आपल्या. ठीक आहे.
गाडी भरल्यानंतर आपल्याला समजलं की माल वेदांता कंपनीचा आहे. आगा गा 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 गा. भावानं गाडी खाली करून आपण झोपलो होतो, मस्त असं झा झाडाखाली सावली बघितली आणि दिली ताणून, कारण आज आहे शनिवार, शनिवारचा माल कमी निघतो. दुनिया सगळी शनिवारची चालू असते आणि इकडं शनिवारी बंद असते. कारण इथं कसं असतंय, आदल्या दिवशी ऑर्डर भेटते, दुसऱ्या दिवशी भरायची. कलकत्त्याला नाईटचं मार्केट आहे. आता मार्केट चालू झालं बघा, सात वाजले, पाचच्या पुढं चालू होतं मार्केट. नऊ दहा वाजेपर्यंत सगळा कार्यक्रम लागतो, गाड्या लागून ओके. पण अजून तर आपल्याला काय कोणाचा फोन वाजलेला नाही, कारण उद्या आहे रविवार, उद्या काय सगळ्या कंपन्या बंद असते, त्यामुळं आज काय ऑर्डर निघत नाही. त्यामुळे शनिवारच इकडे बंद असते आणि उद्या रविवारी ट्रान्सपोर्ट ऑफिस चालू असते सगळी, की भरायला जायला सोमवारच्या मालाला, असा विषय असतोय. तर आपण आता झोपलेलो, मगाशी उठलो बघा पाच वाजता, फ्रेश झालो आणि व्हिडिओ वगैरे एडिट करून सोडून दिले आणि आता निघलोय आणि आठच्या पुढे डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केली. आता आलोय धुलागडच्या टोलवर, हा धुलागडचा टोल आहे समोर. जातो डायरेक्ट दानकुनीला पार्किंगला जाऊन थांबतो. निघाला तर निघाला काय माल, नाहीतर मग उद्या भरू. विषय भावाचा तुमच्या कसा झालाय, आपण वर्ष झालं बघा ही लाईन बंद केली, आपण बेंगलोर लाईन चालू केली, त्यामुळे इकडचं जरा सेटिंग आपलं जरा कमी झालंय हो. नाहीतर सेम डेला कलकत्त्यात रिटर्न फिरणारी गाडी आहे आपली. आपण वर्ष झालं बंद केले, इकडे येत नाही जास्त करून. चुकून आपला माल निघाला तर येतोय, नाहीतर इकडे येत नाही. बेंगलोर आपलं बरं वाटतंय ते. हा, ही गाडी घेतल्यापासून जरा कमीच आहे. बेंगलोर की बेंगलोर चालू आहे, बेंगलोर चेन्नई साऊथ लाईन आपलं चालू आहे. नॉर्थ ईस्टला जरा बंद केलंय आपण, कारण भाडी रेट बीट कमी झाल्यामुळे आपण बंद केले. बाकी काय विषय नाही. यायला काय आपण चांगला रेट भेटला तरच येतो, नाहीतर येत नाही, असा विषय आहे.
भावानं दिवसभर मोठी गाडी एक दिसत नाही, संध्याकाळी पाक धुळा उठवते ती या कलकत्त्यात. संध्याकाळी नो एंट्री खोलत्या अकरा वाजता, जे चालू होते ते सण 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 आता नंबरला लाईनीला जाऊन उभे राहतात बघा. जे गोष्टीत कान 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 सुट्टी देत नाहीत, मग दान दान मागं बघित नाही आणि पुढं बघित नाही. लय बेकार काम असते इकडे.
पावणे आठ वाजल्यान बाजार उठलेला आहे मार्केटचा कलकत्त्याच्या. आणि आपण आता आलोय दानकुनी जवळ. हा लेपला गेला कलकत्त्याला आतमध्ये हावड्याला, आणि आपण आता दानकुनीकडे निघालोय. म्हणजे तिकडे आपलं हे आहे पार्किंग आहे, ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे दानकुनीला, हिमालय प्लाझा म्हणून.
तिथं जायचं, पार्किंगला लावायची, जेवण करायचं. उपवास आहे, उपवास सोडायचा आहे. जेवण बनवायचं प्लॅनिंग काय नाही. लवकर उठून जर आला असतो ना, जेवण वगैरे बनवलं असतं काय ना काय. पण आता काय लय भूक लागल्या, त्यामुळं प्लॅनिंग होणार नाही. उद्या बघू, उद्या काय संडे, उद्या बनवू मस्त असं काहीतरी. तर चला पोहोचूया आपण पहिल्यांदा ऑफिस पाशी पार्किंगला. आपण पोहोचलोय दानकुनीला. हे दिसतंय का बघा हिमालया बार, तिथंच हिमालय प्लाझा म्हणून मोठीशी ट्रान्सपोर्ट बिल्डिंग आहे. तिथं गाडी भरायचा प्रोग्राम लागतो आपला. म्हणजे तिकडे सगळं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहेत आणि सगळं ट्रान्सपोर्टिंगचं सगळं तिथंच चालतं अख्ख्या कलकत्त्यामध्ये. म्हणजे आहे अजून भरपूर ठिकाण आहे दुसरीकडे पण, पण हे सगळ्यात मोठं आलं आणि जुनं आहे. तर चला पार्किंगला लावूया गाडी. आता आपल्याला जाऊन इथून लेफ्ट मारायचं आहे सिग्नल वरनं, पूर्ण पुलाच्या खालीने युटर्न मारून यायचं आणि मग पार्किंग मध्ये गाडी घालायची, कारण इथनं रोड बंद आहे त्यांचा. ब्रिजच्या खाली युटर्न घेऊन जायचं आपल्याला पलीकडं, पलीकडच्या रोडला परत. हा हा दानकुनीमध्ये जातो रोड, हा ब्रिज लागतो. इथं हे मार्केट आहे, मार्केटला येतो आपण खरेदी वगैरे करायला, काही घ्यायचं म्हणलं सामान बिमान तर इथं मार्केट लागतं सगळे. चला या पुलाकडे युटर्न घेऊया आणि पलीकडच्या रोडला जाऊन परत लेफ्ट मारून पार्किंगला जायचं. लक्षात ठेवा बा, कधी आला तर, नाही तर फाईन पडणार तुम्हाला. या पुलाखाली यायचं, सिग्नलला आला की लेफ्ट घ्यायचा, लेफ्ट घेतला की सर्व्हिस रोडला घालायची, पुलाखाली युटर्न मारायचा. बघा याला माहित नाही त्यांच्यासाठी सांगतोय, नाहीतर डायरेक्ट घुसत्यातला जण. मग पोलीसवाली डायरेक्ट तिथं वाटच बघत बसलेला असतो कधी मारतोय टर्न. आता इथनं युटर्न मारायचा, युटर्न मारला की तुमच्या लेफ्टच्या हाताला हिमालय बिल्डिंग लागते आणि तुम्ही आलेला सिग्नल राईटला असतोय. मग आता ही अशी बघा गाड्या बिड्या लागलेल्या आहेत, त्या क्रेन बिन लागलेल्या असते त्या क्रेन बिन सगळ्या पास करायच्या. अं, कुठ- मग सगळी पार्किंग आहे रस्त्यानं, मग कुठल्या पण पार्किंगला तुम्हाला लावायचं त्या लावा. आता आपण लावणार इथं अलीकडे पहिल्या बिल्डिंगच्या शेजारीच आहे ते, ते जवळच्या जवळ बरं पडतं आपलं. आता तिकडंच असते पलीकडे, पलीकडे कोण दमवा येत नाही, इथं पण नाही कोणी येत, आतल्या पार्किंगला लावू इथं. गाडी बघितली ना घोटाळा होतो. तर बघा इथून लेफ्ट मारायचा, आलेला सिग्नल आपला राईटचा. आता क्रेन हायड्रा पास करतो, हायड्रा पास करून लेफ्ट मारतो. चला हे ट्रान्सपोर्ट बिल्डिंग, हे गॅरेज वगैरे आहेत, सकाळी चालू होतील, आता काय बंद झाले सगळे. आपण जेवायला इथंच यायचंय माग, तिकडं जेव, पलीकडे राजस्थानवाल्याकडे जेव. आणि हे सरळ जातो पार्किंगला आत रस्ता, आत तिकडे पार्किंग आहे ते दिसतंय ते बघा. हे सगळं दुकान वगैरे आहेत, तिथे जेवायला यायचं बघा. इथं गर्दी लय वाटतं भावाकडं. चला पहिल्या पार्किंगला गर्दी आहे का नाही काय माहिती, मग सगळं जाम दिसतंय राव पुढं. काय विषय. चला चला, कसली गाडी हलत्या माहितीये का, बेकार बेकार. आपलं पार्किंग आलेलं आहे, हे आहे आपलं पार्किंग. इथं राईट घ्यायचं आपण.
शेवभाजी घेतले, रोट्या घेतल्यात आणि आता जेवण करूया. दिसतंय का हॉटेल आहे बघा इथं. लेट झालं त्यामुळं जे भेटेल ते खाऊ आता आणि मग झोपून टाकू. भावानं मस्त असं जेवण झालं. चला आता चाललोय बघा आपण पार्किंगकडं. हे सगळं ट्रान्सपोर्ट बिल्डिंग गॅरेज आहेत बघा इथं. बारचा आवाज येतो बघा गाण्याचा. हे सगळे मोठे मोठे ट्रान्सपोर्ट ऑफिस आहेत, पूर्ण पाच पाच माळ्याचे. आणि आपल्या पलीकडे याच पार्किंग लावले, बेतडच्या पलीकडे आपली गाडी आहे पार्किंगला. इथं लावत नाही आपण, पलीकडे लावतो. इथं कसं आहे, सारखं काढ घाल काढ घाल करायला लागते, त्यामुळे पलीकडे लावतो. तर चला आता मस्त झोप काढले दिवसभर, थोडंसं एडिटिंग करत बसू आणि मग झोपू. पण आपले लावले पार्किंगला बघा इथं सगळं पार्किंगला कालवाच असतो, मागं घे पुढं घे. हे सगळं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे वरती. हे आपले बाबर काय त्यांचं नाव आहे कोणास ठाऊक, लक्षात नाही गेलं माझ्या. हाय नंबर यांचा, त्यांची गाडी आहे ती, मुंबईचीच आहे ही पण. चला आता झोपूया. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. आपण सध्या होतो पार्किंगला आणि पार्किंगवरून आता आपण निघतोय. बघा आपलं पार्किंग आणि हे समोर दानकुने ट्रान्सपोर्टचं बिल्डिंग आहे. मस्त असं फ्रेश झालो, आंघोळ केली आणि आता भरायची ऑर्डर भेटली आपल्याला. तर ग्रुपवरून भाडं आले, ग्रुपवरून आयुष्यात पहिल्यांदा गाडी भरतोय. तर चला जाऊ आणि भरून घेऊ. ओडिसाचा माल भरायचा आपल्याला. चला भरूया, निघूया. चला करू व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. पण आपण दानकुनीमधून निघलोय बघा. हे आपलं सगळं ट्रान्सपोर्ट बिल्डिंग आणि पार्किंग आहे बघा. आणि इथून आता निघलोय आपण, पाच किलोमीटर इथून बाहेरला जायचं आपल्याला, बाहेरच्या बाहेर सिटीचे आहे. लोडिंग करून ओडिसा साईडला निघायचं आहे. आपल्या डोंगरे मामा मध्येच तेच ग्रुपच्या भाड्यात आणि निघालोय आपण. रेट जेमतेम आहे, मार्केटच्या हिशोबाने ठीकठाक आहे, त्या हिशोबाने चाललोय आपण. कमीच आहे पण चाललोय, असू द्या. इथं थांबण्यात जात नाही, आठ आठ दिवसाच्या गाड्या आहेत. आपलं थोडंसं इथलं वजन कमी झालंय त्यामुळे लफडा झालाय. तर चला असू द्या, काय विषय नाही, जे मिळलंय ते समाधान मानायचं, निघून जायचं. कंपनीत पोहोचूया आणि मग नंतर ठरवू काय असेल नसेल ते. हा पहिले भरून घेऊ माल किती आहे काय वगैरे बघू. एक टन बोललाय, बाराशे किलोची गॅरंटी आहे. बघू आता किती येतोय माल, तिथे गेल्यावर समजून जाईल. हो ना, हा लेफ्टला रस्ता जातो हावड्याला, कलकत्त्याला. आपल्याला सरळ जायचं. हा मुंबई, खडगपूर, आपला विशाखापट्टणम, इकडे चेन्नई वगैरे जातो सरळ. आणि हा लेफ्टला आतमध्ये जातो, हावड्याला जातो. आपल्याला सरळ जायचंय. किती किलोमीटर? तीन किलोमीटर आहे अजून. टोटल पार्किंग पासून पाच किलोमीटर होतं. दोन किलोमीटर आपण आलोय आणि अजून किती राहिले? तीन किलोमीटर.
तर चला पोचूया. आपण पोचलोय कंपनीच्या वेअरहाऊस पाशी आहे. इथं ई कॉम म्हणून हे वेअरहाऊस आहे बघा, एवढं मोठं वेअरहाऊस आहे. आता इथून माल भरायचंय, चला भरून घेऊया. हसी मजाक मध्ये माल उचललेला, म्हणलं कन्फर्म होते नाही होते, आईला झालं कन्फर्म राव, असा विषय झाला. मी असंच म्हणलं होतंय नाही असं असंच असेल ग्रुपचं, म्हणलं काय असा भरोसा नसतो ग्रुपवरचा, भरोसा कधी ठेवायचाही नाही भावा. ग्रुपचा धंदा करूही नका कधी. आता भरपूर जण ग्रुपच्या हिशोबाने धंदा करतात आणि ग्रुपच्या नावाने गाडी घेतात. माझ्याकडे दहा ग्रुप आहेत, वीस ग्रुप आहेत, मी गाडी घेतो. ग्रुपचा धंदा म्हणजे गाडी फायनान्सला जमा करा, हा धंदा आहे. त्यामुळे ग्रुपच्या नादाला लागून धंदा कधी करू नका. मी आयुष्यात पहिल्यांदा आलो ग्रुपमधनं गाडी भरायला बरं का. म्हणजे ग्रुपचं आलं पण आपल्याला काय कार्यकर्त्यांना पाठवलं, म्हणजे आपले डोंगरे मामा, डोंगरे मामा मध्यस्थी असल्यामुळे म्हणले जातो मी. कॅन्सल झालं काय झालं, वजन जास्त आलं काय आलं, भाडं नाही दिलं, तुमचं तुम्ही बघायचं. त्याला पूर्णपणे डोंगरे मामा जबाबदार, बाकी काय विषय नाही. तर चला भरून घेऊया. कसं होतंय, झालं साहेबाशी बोलणं, कारण तो साहेबाचा नंबरच देत नव्हता कार्यकर्ता. मग म्हणलं इथला कंपनीचा नंबर देत नाही, डायरेक्ट कसा बोलत होतो, असा विषय होता ना. ते मला जरा फ्रॉड सारखं वाटलं आणि मी येत नव्हतो. परत त्याचा फोन आला, म्हणलं ये, म्हणलं आलो, मग ठीक आहे, पाच किलोमीटर जायचं, कुठं लांब जायचं आहे, भरली तर ठीक, नाही भरली तर लगेच जाऊ पार्किंगला. आले आता बघू, झाला त्याचा नंबर पण भेटला, बोलणं पण झालं. आता तो म्हणला बोलतो आई इथंच हे वेअरहाऊस आहे मोठं, ई कॉम एक्सप्रेस असं काहीतरी आहे, मोठं गोडाऊन आहे. तर चला भरून घेऊ. वीस वीस लिटरचे ड्रम आहेत, असे मिळून पस्तीस ड्रम आहेत आणि हे बाकीचे बॉक्स आहेत, असे त्रेचाळीस पॅकेज आहेत टोटल. छोटंसं एक कॅन आहे, पलटी बिलटी होणे म्हणजे झालं, बाकी काय नाही. झाली लोड गाडी, चला आता आपण निघूया. लोड केली, पेपर भेटलेत, आता निघूया. कल्टी मारू. त्याला फोटो पाठवायचा होता म्हणून खोललेलं, जरा खोलून बघूया म्हणलं. चला भावना, पेपरला टाइम भेटणार आहे अजून, तोपर्यंत गाडी क्लीन करून घेऊया. हे बाप्यानं आपल्याला दिले बघा व्हॅक्युम क्लीनर, काय कधी वडतंय कधी घाण वडणं झालंय, असं भानगड आहे. हे बघा असलं व्हॅक्युम क्लीनर आहे, काय याचा उपयोगच नाही मला वाटतंय. उगाच वजं घेऊन फिरतोय गाडीतनं, वडतंय बघा, तशी घाण वडल्या बघा, हे ना कामापुरती वडल्या, <laughs> बाकी काय नाही. जास्त म्हणजे असं प्रेशरवाला गा वडत नाही, बाकी बाकी बारीक कचरा आहे का नाही जाग्या वडते. तसं आहे कामाचं बरं काही. नवीन होतं तेव्हा मला वाटतं चांगलं चालत असेल, आता ह्याचा मोसम जरा कमी झालाय, मोसम जरा कमी झालाय. आणि त्यात त्यात हवा मारायचं पण आहे बघा. हे असं दुसरं चालू केलं की हवा चढते, हवा ह्याच्यातनं. एकशे वीसचं मीटर आहे पण पन्नास पॉईंट तरी चढत असेल. चांगलं आहे तसं, रस्त्याला अडचणीत कुठं आल्यावर. हे बघा कचरा कसा वाढला आहे ना, एवढा कचरा वाढला बघा गाडीतला आपल्या. ठीक आहे, हा, त्यापेक्षा हातानं चांगली साफ होते गाडी. तर चला, झाली क्लीन गाडी, आता निघूया.
फायनली आपली गाडी भरली आणि आपण आता इथून निघतोय ओडिसाच्या दिशेनं. तर चला करूया प्रवासाला सुरुवात. अजून एक जुगाड आहे, तो जुगाड एक करायचा पुढं, आणि त्यासाठी जातो. आणि चला आपला आपण निघतोय आता ओडिसा. गाडी आपली भरली आणि ओडिसाच्या दिशेनं आपला नवीन प्रवास चालू होते. तर भावांनो, व्हिडिओ भरपूर असा इंटरेस्टिंग होणार आहे, बघत राहा. गाडी भरले, पेपर भेटले, आता कल्टी मारतोय आपण ओडिसाच्या दिशेनं. तर चला निघूया आणि करूया आपल्या प्रवासाला सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला करूया प्रवासाला सुरुवात. भावांनो, आपण आता निघलोय लोड करून, लागलोय हायवेला. हा सरळ जातो हायवे आपला मुंबई खडगपूर, इकडं आपला चेन्नईला. आपण चाललोय इकडंच. आणि आलमपूर म्हणून आहे, तिथं आपल्याला थोडस एक जुगाड आहे, ते जुगाड करायचं आणि मग निघून जायचं. भरून निघलोय आता. आता जवळजवळ आपण आलोय. आता हा रोड आहे बघा, खडगपूर रोड, मुंबई रोड. आपण ज्या रोडनं आलोय तोच रोड आहे जाणारा. चेन्नईला जातो सरळ सरळ खडगपूर, चेन्नई, आपल्याकडे मुंबईला, असं भरपूर ठिकाणी जातो हा. आणि मागे जातो हा कलकत्त्याला आणि दिल्लीला जातो दुर्गापूर वरून. तर आपण लागलोय आता हायवेला, बघू शकता खडगपूरचा बोर्ड आला बघा. तर चला निघूया आता, केले आपल्या प्रवासाला सुरुवात मस्त अशा ओडिसाच्या. उद्या काय गाडी खाली होणार नाही, परवाच गाडी खाली होईल. बघू आता कसं जुगाड होतंय तसं. तर चला, गाडी भरल्यानंतर आपल्याला समजलं की माल वेदांता कंपनीचा आहे. हा गा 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 वेदांता रायगडाच्या तिकडे कंपनी आहे, त्याचा माल आहे. आधी माहिती असतं तर मी भरलं पण नसतं. ते असा लफडा झालाय, आता काय करायचं. पण आपण कलकत्त्यामधून निघलोय आणि मस्त असं सूर्यास्ताचं दर्शन घ्या. कसं वाटतंय, सूर्यदेव निघाले आपल्या घरी, आपण चाललो ओडिसाला. आ नाद करती काय. हा आपल्या ड्रायव्हर भावाची कमाल बघा. अं, तिन्ही बांध्याची चाळीस अठरा गाडी आहे आणि मागचे टायर उचललेत भावान बघा. मागचे टायर लोड टाकल्यावरच खाली टेकणार. भारी आहे सिस्टीम भावाची. हा, सगळी लोक पुढचं उचलतात, ह्यानं मागचं उचललंय. <laughs> असं असते दणका ड्रायव्हरचं डोकं म्हणते याला. कसं आहे, मागच्या बांध्या उचलल्या, झीज नाही काय नाही काय नाही, मोकळी गाडी किती पळवा, लोडलाच ती खाली टेकणार बांधी. टायर कसे अजून खट्ट आहे ते बघा, बट्टन टायर आहे ते, बट्टन. मला मला दाखवतो बघा, लाईट लावल्याशिवाय दिसणार नाही. कसं आहे दणका, बुरी नजर वाले तेरा मुंह काला काला किट होने दे. <laughs> डिझेल टाका थांबले खडगपूरच्या अलीकडे आपल्या कंपनीच्या पंपावर. इथे नेहमी टाकतो आपण डिझेल बरं का. तर डिझेल टाकी फुल करून घेऊया आणि निघूया. चला डिझेल टाकतो. आपल्याला चहा प्यायला थांबलेलो पंपावर, डिझेल टाकलं, चहा घ्यायचं ना आता निघायचं.
चला चहा घेऊन निघू, कल्टी मारू. पण आपण खडगपूरवरून टर्न मारलाय. हा सरळ रोड जातो चेन्नईला आणि तो मागचा रोड गेला ना तो तिकडे गेला. आपण काल आलेलो तो खराब रोड होता तिकडून. हा आता डायरेक्ट सरळ चेन्नईला जातो, अं, म्हणजे विशाखापट्टणम वाया चेन्नई. तर आपल्याला विशाखापट्टणमच्या अलीकडूनच राईट घेऊन जायचं खाली करायला. आपण या रोडला लावला. आता जाताना वेगळा रोड आहे आपला. हा रोड पण चांगला आहे, थोडासा कुठं कुठं काम चालू आहे, बाकी टकाटक रोड आहे, काय विषयच नाही भाई. एक नंबर रोड आहे आपण. तर चला आता ह्या रोडचा पण घ्या अनुभव. ह्या रोडला तर गाई लय असतात आणि त्या धोक्याचं ना, त्यामुळे सांभाळून गाडी चालवायची. बघा मी ह्या रोडला ना जातच नाही सत्तरच्या पुढं, पासष्ट सत्तर पासष्ट सत्तरच, कारण हा रोड लय खतरनाक आहे बाबा. अचानक काय पण येतं आडवून, म्हणजे गाई गाईचा लय त्रास आहे रोडनं, त्यामुळे सांभाळून चालवत जाऊ भावानं कधी इकडून आला तर. तर चला रनिंग मारण्याचा प्रयत्न करू. आता पोलीसवाले भेटतील बंगाल बॉर्डर आउटला, पन्नास टेकवून जाऊ निघून, आउट तर आहे. भावाने ह्यो काय करतोय, ह्यो काय बिघडलाय? अरे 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 अरे. हे म्हणलं ह्यो रस्त्यावर काय करायला लागलाय कार्यकर्ता. तर असू दे, जाऊ दे. तर भावानो आता आपल्याला लागलाय खराब रोड. अजून आम्ही भुवनेश्वरच्या लय माग आहे. आता मला वाटतंय ते बालासूरच्या तिथं आलोय आणि खराब रोड स्टार्ट झालाय. बघू शकता कसला रोड आहे, पूर्ण डायव्हर्शन आहे, म्हणजे रोडचं काम चालू आहे, ब्रिज वगैरे बांधायचं चाललंय, त्यामुळं रोड खराब आहे. बाकी आतापर्यंत चांगलाच होता. बंगाल सोडलं आणि उडीसात लागलो, थोडंसं आलो असेल तीस एक किलोमीटर टोल क्रॉस करून, तर लागलं बघा खराब डायव्हर्शन. आणि असं टेपो रोड आहे, तिथं जागेवर आदळती गाडी, इथं पूल जोडतो ना आपण तिथं बेकार. समजा सांभाळून चालायचं. आपला आहे डब दडादडा आपटून जायचं फुटून, सगळा कार्यक्रम लागायचा. भावना अशा तऱ्हेनं वाजलेत एक आणि तुमचा भाऊ पोचलाय बालासूरला, बालासूर उडीसा. आणि बघा फाटकाचा रेल्वे फाटकाचा नेहमीप्रमाणे जाम लागलेलंच आहे. या फाटकात कायम जाम असतं, काय नाही का, सकाळचं तर लई जाम असतं राव, डबल गाडी बसत नाही त्यामुळं. तर एक वाजल्याचं ना आपल्या झालेलं आहे झोपेचं टायमिंग, पण काय अजून झोप आलेली नाही. एक वाजले की ऑटोमॅटिक मेंदवाकडं हे जातं, डोळे मेंदवाकडून डोळ्याकडे हे येतं, संदेश येतो की आता बस करा मालक, भरपूर झाला तुमची ड्युटी, <laughs> आता जरा थोडी विश्रांती घ्या. असं होतं एक वाजले की काय आहे कोणास ठाऊक विशेष माझं सवयच लागून गेली, एक वाजले की झोपायचं. कारण एक ते सहा आपण ताणून देतो सहा तास मस्त, सवय आपली पहिल्यापासून.
तर चला, हे रेल्वे फाटक बघा, सगळ्या ट्रॅव्हल्स फ्युअल्स ट्रॅव्हल्स लय बरं का या रोडनं, भुवनेश्वरवरनं लय भंगार ट्रॅव्हल्स वाली. एकदा हॉर्नवर बॉट ठेवलं ना काढीतच नाही ती. तर चला पटापट पास करून घेऊ बालासोर पुढं कुठं तर थांबू जाऊन शंभर किलोमीटर भुवनेश्वर ठेवून मग जाऊ. म्हणजे सकाळी लवकर जरी उठून दोन तास हाणलं तरी भुवनेश्वरला पोहोचते. तर भावांनो, आपण आता पोचलोय भुवनेश्वरच्या अलीकडे, एकशे वीस एकशे तीस किलोमीटर भुवनेश्वर राहते इथून. आता वाजले तीन आणि महत्वाची म्हणजे झोप आली मला. आणि रोड असा आहे, सिंगल आहे, मध्ये आधी डायव्हर्शन आहे, झोप येते, त्यामुळं म्हटलं आता थोडं दचकलो एक ठिकाणी, आता म्हटलं मग झोपून टाकायचं, कारण तीन वाजलेत. एक वाजल्यापासून दोन तास आपण खेचले, कारण एक वाजता मला झोप येते फिक्स आलेली. थोडंसं थांबलो इकडं तिकडं, टाइमपास केला, निघलेलो. म्हणलं थोडंसं मारू रनिंग शंभर किलोमीटर, पण शंभर नाही झालं. हा झालं झालं शंभर झालं, शंभर किलोमीटर पास केलं. आणि आता आता झोपलंच पाहिजे, कारण तीन वाजले, झोपून टाकू. तर चला भावांनो, गुड नाईट, भेटू आता सकाळी. झोपतो आता, तीन वाजले, तीन ते सहा झोपतो, सहा वाजता उठून निघतो. असं काय गडबड नाही आपल्याला, किंवा आपली गाडी उद्याच खाली होणार आहे, त्यामुळे काही विषय नाही. तर चला झोपूया.
तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.